Good morning Raja, good morning. ते किती भारी व्ह्यू आहे सकाळचा. पप्पांची मॉर्निंग एक्सरसाइज चालू आहे, डेली प्राणायाम करतात. तर आज आहे डे थ्री, यात्रेसाठी एक दिवस राहिला आहे. तर आज येणार आहे कोणतरी.
चालू आहे दीपा.
कांदा काढणी चालू आहेत, दीप पण आहे तिथं, दादू येतं, आजी बाबा, बाबा हॅलो
फुलांची वेली म्हणा खाल खालू खालपासून वर वर पोचली.
खालून आल्यात. बाबांना मी किती वेळा मना केलंय की हे नका खात जाऊ, तरी पण बाबा खातात. काय खाता बाबा तुम्ही? का खाता? हॅलो नाना, काळू पंजा दे. <laughs> Good boy, good boy.
Phone काय आणतोय म्हणायला, पण तुला बघावं विचारून.
Hello आजी.
Hello.
<laughs> Hello, good morning. Good morning Anna.
Good morning.
Good morning mummy.
Good morning.
Good morning Chakuli.
Good morning.
Good morning ताई.
Good morning.
काय बनवते?
छोले.
छोले.
ताई गवार करते, मी छोले करते.
ताई गवार, तू छोले.
दूधवाला येईन. ती किटली आहे आंब्याची झाडायची दूध घ्यायला.
कोणतीही.
येस.
तर चला किटली ठेवायला जाऊया.
हा.
आला का तुझ्याला?
नाही आला अजून. पप्पांची एक्सरसाइज चालली आहे हाताची. आजीची साफसफाई झाली.
राजा काय करतो तिथे?
<laughs> राजा वरून पाहतोय त्यांना.
इकडे खाली वर.
झाड बांधलेलं आहे. ती दंडी ही वरची. हा. आजी तिथे साफ करतीये. पप्पा इथं अनवॉन्टेड वीड्स काढतायत आहे. हे जांभळाचं झाड, हे केळीचं झाड आहे, हे शीशमचं आहे आणि हा राजा आहे. <laughs> हे सीताफळाचं झाड आहे. इथं पण गवत उगलंय पप्पा. शेवग्याचं झाड आहे, नारळाचं झाड आहे आणि हा मेन रोड आहे. आणि इथं घास लागलेला आहे. पप्पा, आज खाली जाऊ आपण. नाना आले.
उद्या शुक्रवार आहे.
पाण्याची बचत करतो आम्ही.
अच्छा,
वड्याला मस्त पाणी आलंय की, वड्याला पाणी आलंय की मस्त पाना फुल भरून वाहतोय.
हा,
पाण्याची काय कमी आहे आपल्या.
मग आज आपण वाड्यावर जाऊ, डॅमवर.
हे काढून टाका.
चालले क्लाससाठी. बाय. काळू राजा, राजा काळू, हॅलो. तुमची काय प्लॅनिंग आहे मग? हं? काय प्लॅनिंग आहे? उद्या यात्रा आहे मग. <laughs> नवीन कपडे आहे की नाही तुम्हाला? हं? आहे की नाही नवीन कपडे? तू तर आंघोळ करीत नाही, राजा आंघोळ करतो है ना? राजा, राजा आज आंघोळ करणार आहे.
राजाला कालच घातली आंघोळ.
काळा तर तसंही आंघोळ नाही करत, बॅड बॉय. काळू बुड्ढा झालाय आता.
काळा म्हणतो मी काळाच आहे ना, मग कशाला आंघोळ करू?
काळा कुठे येतो, गोराच आहे है ना? आमचा काळू काजळ लावतो, हे बघा. <laughs> काळू पहिला लय हँडसम होता. काळूचे डोळे बघा किती छान आहेत, है ना काळू? काळूचं एक कान नाहीये, एक कान आहे, एक कान नाहीये. लढाईमध्ये काळूनी त्याचा एक कान गेला है ना काळू? डॉगीने खाऊन टाकला काळूचा एक कान. बोल ना जरा, बोल, मीच बोलते तुझ्यासोबत, बोल तू पण. बोलतच नाही. राजा बोलतो है ना राजा? तू तर लय बोलतो है ना? हे हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर, हॅलो कर, हा हॅलो.
उद्या खूप सारे लोक येणार आहेत घरी. पार्किंगची अरेंजमेंट कुठे आहे पप्पा?
हा,
पार्किंग
बाकी काय तिकडे आहे ना, आजी आहे तिथे.
आजी आहे तिकडं पार्किंग होणार आहे. एंट्रन्स एक्झिट इथून आहे. तिच्या बाबा पाणी मारतात आहे. कोयता पाहिजे ते नारियलचे पत्ते कापायला.
एक मिनिट, चल माझ्यासमोर चल, माझ्यासमोर चल.
हे ठेवून देऊ.
हा.
Good morning. Hello. द्या. Thank you.
नमस्कार, कधी आले?
आलो दोन दिवस झाले.
सहा वाजता नाही ना?
हा
सहा वाजता नाही ना म्हणलं. मामा बरं आहे का?
हा बरं आहे.
दहा नाही ते दहा झाला.
हा
सोना इकडे बघ. हा खा खांद्यावर घ्यायचं ते.
रस्त्यावर नाही.
ओय ओय ओय.
ए, ए, ए,
तू पुढे
तू पुढे बघ. तो म्हणतोय इथून गाडी सावकाश चालवा, स्पीड ब्रेकर आहे इथं.
जा जा, सावकाश न्यायची इथून सायकल.
लईच मोठं आहे.
Bye bye bye.
<laughs>
काय राजा?